हाय हॅलो मंडळी, नमस्कार. कशा आहात? मस्त मजात आहात ना? मी इंदुबाई, माझ्या चॅनलमध्ये तुमचा खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज मस्त असं आपण घावणे बनवूया. कसं घावणे बनवायचं सकाळ सकाळ नाश्त्याला. दररोज रोज पोहे उपमा हे असं खाऊन कंटाळा आला आहे, त्याच्यामुळं ना आज घावणे बनवणार आहे. हे काय इडली बिडली असं काय करणार नाही. मस्त असं घावणे बनवून आपण कशासोबत पण खाऊ शकता तुम्ही. खोबऱ्याची चटणीसोबत म्हणा किंवा बटाट्याची सुकी भाजी म्हणा किंवा तुम्ही आपलं केचप टमाट्याचा सॉस त्याच्यासोबत खाऊ शकता. असं मस्त असं आपले घा घावणे छान झाले तर का बघा, हे असं ह्या पद्धतीने घावून घ्यायचे. घावणे म्हणलं ना मग सगळ्याच्या तोंडाला पाणी सुटते, मऊ असं लुसलुसीत एकदम. घा खाऊ का ठेवू इतके बघताच की छान तोंडाला पाणी सुटते. असे मस्त असे हे घावणे होत आहेत. हे तुम्ही बघू शकता कसे मस्त असे जाळीदार झालेत, परफेक्ट. त्याच्यामध्ये काय सोडा नाही, इनो नाही, काय नाही. असं हे पीठ झालं आहे आपलं बॅटर. आणि बॅटर चांगलं मस्त पा पातळ करून घ्यायचं, जाडसर पा बॅटर करायचं नाही. जाडसर बॅटर केलं ना आपलं घावणे येत नाही तर त्याच्यामुळं ना हे का पातळच करून घ्यायचं. हे बघा साईडनं कडे कसं उचलले ते आपलं आपण, असं साईडनं कडे आपलं आपण उचलले पाहिजे. कडे असं साईडनं आपलं आपण उचललं ना तरच मग आपला घावणा नि निघतो परफेक्ट, नाहीतर घावणे निघत नाही. तर मग हे बघा अशा पद्धतीने मी घावणे बनवले. त्याच्यासोबत खायला मी काय आज पाऊस भरपूर पाऊस होतो, त्याच्यामुळं पावसात काय गेलं नाही दु दुकानला ना नारळ आणण्यासाठी, आणि घरात पण नारळ नव्हतं. मग मी काय केले, हे आता चला तर म्हणलं आपलं बटाट्याची भाजी करूया आणि केचप त्याच्यासोबतच खाऊया. आणि कसं चाऊला पण आता शाळेत जायला उशीर होत होतं, मग तिला आता शाळेत पाठवायचं होतं. मग आता ते करून हे करेपर्यंत थोडा टाईम होतं, त्याच्यात आता वेळ घालवण्यापेक्षा काय केलं, आता पावसात तर धो धो पाऊस आहे आणि पावसात जायचं पण क कसं, आणि सकाळची हे पण मिठी असते ते पण मिठी घाईत घाई कसं करायचं, गर्दीत गर्दी, म्हणून काय केलं अगोदर चला तर म्हटलं मग आता घावणेच करून घ्यायचं म्हणून हे बघा अशा ह्या पद्धतीने मी सगळे घावणे करून घेतले. घावणे मस्त असं झाले ती एकदम पांढरे शुभ्र आणि खायला अप्रतिम असे चव आणि मऊ एकदच नंबर, जिभेवर ठेवता विरघळता विरघळणारे. आणि मी हे बघा बटाट्याच्या भाजीला कोथिंबीर घ्यायला म्हणून गेले तर हे बघा सगळी कोथिंबीर नसल्या. तर आता कसं आहे ना, भाज्या सगळे भिजूनच येतात हो. मग ते भाज्या भिजून आल्यामुळं कसं आपण किती पण साफ करून ठेवू दे, किती पण साफ केलं ना मग त्याला काही हेच नाही, ते व्हायचं तेच होते. मग सगळं मी बटाटे बिटाटे उकडून घेतले ते, मग आता सगळे तयारी करून घेतले. चला तर म्हटलं आता आपण बटाट्याची भाजी करून घेऊया म्हणून मी आज बटाट्याची भाजीच करणार आहे त्याच्यासोबत. आणि कसं का खोबऱ्याची चटणी लागते, पण आता खोबऱ्याची चटणीसाठी जाणार पण कोणी जायचं मग जर म्हणलं तर इकडं करायला पण उशीर होते. तनिष्काची हिची च चौची शाळा असते, मग तिला खायला जायला करायला वेळ होते, उशीर होते. त्याच्यासाठी मग ते मी काय केलं, आता जे आहे ते त्याच्यावर भागवायचं म्हणून मग बटाट्याची भाजी केलं आणि टमाट्याच्या केचपसोबत खा म्हणून हे असं जि जिरे मोहरी टाकून कढीपाला टाकले आणि आलं लसूण चेचून घेऊन मिरची बिरची असं टाकलं. टाकून कांदा कसं उभा कांदा चिरला होता मी लांबडा कांदा, गोल नाही चिरला, लांबका कांदा चिरायचा अशा ह्या पिवळ्या बटाट्याच्या भाजीला, म्हणजे आपलं बटाट्याचा लुक पण चांगला दिसतो ना, मस्त आपलं बटाट्याला चा चवीला पण खायला चांगलं लागतं. असं कांद्याचा कलर मस्त असं गुलाबी झाला. परतून झाल्याच्यानंतर मी हळद टाकली आणि चवीपुरतं मीठ टाकून घेऊन चांगला असा परतून घेतले. मस्त असं चांगलं परतून घ्यायचं. परतून घेऊन ना मग त्याचं सगळं हेच जाते तेलामध्ये टाकलं म्हणजे आपला उग्र वास जाते आल्या लसणाचा, त्याच्यामुळं मग असं टाकून घेऊन प ते का परतून घ्यायचं. परत मग मी कसं हातानंच बटाटा मॅश केले, मग काय त्याला बारीक चिरत बिरत बसले नाही काय नाही, उकडून घेतलेला बटाटा होता, हाताने मॅश करूनच हे बघा असं बघू शकता तुम्ही. चांगलं असं मी परतून घेतले. परतून घेऊन मग चाऊच्या डब्याला पण झालं टिफिनला, ती खा च्या ह्याच्यासोबत खाल्ली तिने, काय बटाट्याची भाजी काय आता खाल्ली नाही, खाऊन जाताना तिने केचपसोबतच खाल्ली सकाळी. त्याला खाताना घाई घाई कशी तिला जायची घाई होती आणि तिला काहीतरी तिच्या शाळेमध्ये बनवून आणायला सांगितलं होतं म्हणून ते मग बनविण्यात करण्यात तिचा तिला उशीर झाला. मग तिला उशीर झाल्यामुळं मग जेवायलासुद्धा घाई घाई झाली. ते कसं सकाळी लवकर उठत नाही, रात्रीच्याला लवकर झोपत नाही, रा सकाळी उठत नाही, मग सकाळी उठायलाच वाजते ती तिला साडेनऊ दहा, कधी कधी दहा वाजता उठते. मग लगेच तर शाळा जायचं असतं अकरा वाजता, मग तासाभरात काय काय करणार आहे तिनं, त्याच्यामुळं मग तिची घाई होते, त्या हे होते पळापळीचं, त्यामुळं मग असं हे बघा बघू शकता मस्त असं घा झाले तर आपले घावणे झाले, बटाट्याची भाजी पण झाली, केचप झालं, नंबर एक झालं या खायला. पांढरे शिपट असले आपले घावणे झाले ती ही अशा पद्धतीने असे घावणे बनवायचं. मग आता जे नसेल तर आपलं जे आहे त्याच्यावर भागवायचं म्हणून मी भागवले. आता चटणी बघू पुढच्या वेळेस चटणी करता येते. आणि कसं आता उद्या घावणे करायचे म्हणजे आजच्या दिवशी आपण सगळे ती तयारी करावं लागते, नारळ बिरळ आणायचं. आता दुकान पण जवळ नव्हतं आणि पावसामुळं जाणार पण कोण नव्हतं, त्याच्यासाठी चला म्हणलं भागवीला. आमची तनिष्का बी पण खा खात्या, तनिष्काला पण आवडते तेच तेच नाश्ता कसं तनिष्का पण खायना झाल्या, तनिष्काची तब्येत बरी नसल्यामुळं तनिष्काच्या तोंडाला पण गोड लागाना, चव लागाना, काय करायचं म्हणले. आता तनिष्का बघा बहिणी बहिणीवाची मस्ती चालली आजच्या काव्याची तनिष्काची, का च्याऊ च्या डोक्याला तेल लावते आमची तनिष्का, मस्त असं मस्ती करते, तेल लावते दिदीच्या डोक्याला. हाय तेल लावतं बाळ, हो माय तेल लाव दीदी, कशी तेल लावायची माय दीदीच्या डोक्याला तेल लावता तुम्ही? हाय दीदी हे बघ मी तेल लावते, असं लावायचं तेल, कसं लावायचं माय?
अरे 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 अरे, किती छान तेल लावतं रे. हाय. मग हे बघा, बघू शकता, मी असं तिथं त्यांच्या पाठीमागं झोपले आणि त्यांची मम्मी शूटिंग करते आहे. ते बहिणी बहिणी मस्ती करते तसं. ते बघा, केस पण ओढतीये. हा दीदी, हम्म दि दीदीचे केस पण ओढते, दीदीला तेल पण लावते, दीदीचं मालिश पण करते. आणि तसंच त्यांचं चाललंय बोलणं, मस्ती करणं, खेळणं, तेल लावणं एकमेकाला. मग तिला वाटतंय की मला पण विचरायला यावं, मला पण तेल लावावं असं वाटतंय. मग ते आम्ही जे काय करायला ना, मोठे माणसं ती सगळं करते तसं. मग प तिला बोलता येत नाही, खरं आहे, तेवढीच आहे तर तिला बोलता येत नाही, पण लई सावध आहे, लई हुशार आहे. बघा, ठसका लागला ना, आम्ही पाठीत बडवतो तर तिनं असं पोटावर साईडला बडवून घेते. <laughs> ही अशी इतकी हुशार आहे ही पोरगी. गप ना, हात मारणे. मग असं दिदीला की तेल लावते. कधी कधी मला म्हणते, मी मी तनिष्का माझे पाय दुखलेत, पाय दाब म्हणलं तरी पायावर पाय द्या देते, करते. मग मी जे बी सांगितलं ते करते. एवढंच आहे बरं का, ते करते. लई शहाणा आहे, लई हुशार आहे. तिला काय सांगितलं ते लगेच कॅच करते. आपण जे घरात करतो ना ते लगे लग बरोबर तिने कॅच केली म्हणजे केली. हां, जसं तुम्ही करचाल तसं ना शहाणे माणसं अशी करते ही. ही एवढी हुशार आहे आमची तनिष्का. पडशील पडशील. ते फ्रॉक आण, फ्रॉक घालू आण, आण फ्रॉक घालू आण, आण ना बाळा, उघडं राहून ये, आण. नको का? हां, नको. आण फ्रॉक घालू आण, आण तनू, ये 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 ये, चल. बघा, नग म्हणतीये. ते घालायचे कपडे आहे तिथे सगळं काढून तिकडं इकडं तुडवते, करते, मस्ती करते. मग अजून परत परत त्या दिदीकडे जाते. दिदी वैतागते, दिदीला काय अभ्यास करू देत नाही काय नाही. दिदीचे वही घे, पुस्तक घे, पेन घे, काय ना काय काय ना काय घेन वडावडी करते. आणि दिदी कसं चिडतीये, दिदी कधी जवळ घेते, कधी मारतीये, कधी चिडचिड करते. त्याला कसं आहे, ती पण लहान आहे, ती पण लहान आहे, तिला पण समजत नाही, तिला पण समजत नाही काय करायचं काय नाही. दोघी पण लहान आहेत, पण ती मोठी नाही समजून घ्यायला तरी पण परंतु ती ती जशी हात करते तशी तिला हात करते, ती जशी बोलते तशी तिला बोलती, उगं बस म्हणती, बोट करती, आगाव करू नको म्हणती व आरडा ओरडी करते, चिरका चिरकी करते तिला. हे बघा, बघू शकता तुम्ही कसं मस्ती करतायत त्यांनी. असं मस्त असं मस्ती चालल्या, दंगा मस्ती करतात आणि आगावपणा करतात. मला किती बोललं काय केलं काय नाही, हात करते तनिष्का चाऊ दोघी पण. चला तर मग आता इथंच व्हिडिओचा एंड करते. तोपर्यंत बाय बाय.